श्रीराम मंदिर उभं केलं, चांगला उद्देश केला त्यांनी, चांगलं केलं, पण त्यांनी शेतकऱ्यांना काय फायदा झाला?
हा.
निर्यात बंदी करा त्यांनी खूप दिवसापासून चालू ठेवलेली आणि अचानक आता निर्यात बंदी उठवली, त्याचा काही विशेष परिणाम होईल असं वाटत नाही.
अच्छा. हा.
तीनशे सत्तर कलम हटवला, ठीक आहे ना,
हा हा.
आता त्याचा इकडे काय उपयोग काय त्याचा? ते तीनशे सत्तर काँग्रेसच्या काळानंतर सुद्धा यांनी ना सिलेंडरचे रेट वाढवले आणि सबसिडी देऊन त्यांनी कमी ते परत रिटर्न दिले आपल्याला.
बरोबर. बर.
ते जे सबसिडी देत होते ते सबसिडी सुद्धा बंद झाली ना साहेब.
हा.
हे चाळीस लोक गेले आणि जो गद्दारीचा टॅग लागला यांना चाळीस जणांवर, त्यामुळे ठाकरे साहेबांचे सहानुभूती तयार झाली त्यांना.
हम्म. हम्म, चाळीस जणांवर. हा. हम्म. हम्म. तर मला सांगा, कांद्याला काय दर आहे सध्या?
सध्या पंधराशे ते अठराशे रुपये.
म्हणजे हा बऱ्यापैकी आहे का कमी आहे खर्चाच्या तुल?
आता खर्चाच्या तुलनेत तसं नाहीच आहे, किमान अडीच हजार रुपयाच्या पुढे पाहिजे कमीत कमी.
हम्म. बर. कमीत कमी. म्हणजे कशामुळे तुम्हाला वाटतं, कशामुळे हा प- क- दर एवढा कमी आहे?
तर उत्पादन खर्च वाढलेला आहे ना, खताच्या किमती वाढल्या आहेत, उत्पादन खर्च जवळजवळ एकरी पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येतो आणि ह्या दरामध्ये एकरी पन्नास साठ हजार रुपये खर्च आल्यानंतर रिकव्हरी जशी पाहिजे तशी होत नाही ना.
बर. अच्छा. बर. ते मध्यंतरी गेल्या काय एक दोन, म्हणजे मला वाटतं पंधरा दिवसापूर्वीच ते गुजरातचा कांदा काहीतरी त्याला निर्यात करायला संधी दिली, तिकडच्या लोकांना दर जास्त मिळतो, इकडं कमी मिळतो, असं काहीतरी चर्चा होती.
हां, नाही त्याचा काही एवढा इफेक्ट होत नाही आहे त्याचा.
त्याचाही काय परिणाम आहे का? बर.
आता दोन दिवसापूर्वी मार्केट अडीच हजाराच्या आसपास गेलं होतं, ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परत रिटर्न रिवर्स आलं.
बर. अच्छा.
नाही, एका दिवसाने काही होत नाही ना सर.
अच्छा, पण मग हे जे मार्केट कमी जास्त होतंय, अं, तर म्हणजे हे शेती शेतकऱ्यांनी जास्त कांदा पिकवल्याचा परिणाम आहे की सरकारच्या धोरणाचा परिणाम आहे की सगळाच?
हां, नाही नाही, हे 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 सर्व सरकारी धोरणाचा परिणाम आहे.
म्हणजे सरकार कसं, म्हणजे तुम्ही क- सरकारला कसं जबाबदार धरताय, कशा अर्थाने म्हणजे?
निर्यात बंदी करा त्यांनी खूप दिवसापासून चालू ठेवलेली आणि अचानक आता निर्यात बंदी उठवली, त्याचा काही विशेष परिणाम होईल असं वाटत नाही.
अच्छा. हा. अच्छा, म्हणजे मुळात निर्यात बंदीच ठेवायला नाही पाहिजे, उठवायला नाही पाहिजे होती.
नव्हती पाहिजे, उठवायलाच नव्ह उठवायला पाहिजे होती लवकर.
अच्छा, साधारण कधी उठवायला पाहिजे होती?
साधारणपणे ज्यावेळेस आपला कांदा निघायला सुरुवात होती त्या पिरियडमध्ये.
हं. हा. बर.
आता इथून पुढे काय होणार, पावसामध्ये लोकांचा कांदा टिकणार नाही, ज्यांना ठेवायची सोय नाही त्या लोकांचा कांदा मार्केटला जाणावा लागतो आणि त्यावेळेला भाव पडलेले असल्यानंतर व्यापारी माल भरून ठेवतात आणि शेतकऱ्याचा कांदा संपल्यानंतर त्या भावाला कांद्याला मार्केट येऊन जातं.
हम्म हम्म. हम्म. अच्छा. हा. बर. मग तुम याच्यामध्ये सरकारची धोरणं कशी चुकीची वाटतायत? तुम्ही आता बोललात की निर्यात अं, बंदी त्यांनी अगोदरच उठवायला पाहिजे होती.
किमान आधारभूत किंमत तरी ठरवून द्यायला पाहिजे ना सरकारने मालाची.
बरोबर. अच्छा, म्हणजे कांदा असेल, टोमॅटो असेल, तर प्रत्येक ह्याला.
काही कुठलाही माल असू द्या, त्याला जर सरकारने आधारभूत किंमत ठरवून दिली तर शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही.
हा. हम्म. बरोबर.
नफा कमी प्रमाणात झाला तरी चालेल, पण तोटा तरी होणार नाही ना.
हां. पण आता मला काय म्हणायचे की हे तुम्ही कांदा पिकवला, त्याला पुरेसा दर मिळत नाही म्हणून तुम्ही नाराज आहात.
हं. हां.
तर असे शेतकऱ्यांचं किती असं प्रमाण आहे? म्हणजे फक्त कांदावालेच नाराज आहेत की सगळेच पिकवाले, का काही पिकावांना चांगला दर आहे, काही ना?
शेतकरी वर्ग सर्व नाराजच आहे पिकांच्या दराच्या बाबतीत, कारण खतांचे बाजार जे आहेत ते पिकाच्या तुलनेत दुपटी तिपटीने वाढलेले आहे.
अच्छा. बर. हं. बर.
पिकाच्या खर्चाच्या तुलनेत, उत्पादनाच्या तुलनेमध्ये खूप वाढ झालेली आहे.
बर. बर.
त्या दृष्टीने उत्पादन खर्च वाढला म्हणजे शेतकरी ऑटोमॅटिक खर्चात जास्त महागात जातो खर्च करायला शेतीच्या दृष्टीने.
अच्छा. मग हे जे सरकार शेतकऱ्यांची जी काळजी घेत नाही, मग तुम्ही सरकारवर राग व्यक्त नाही का करत?
हं. सरकारवर कुठल्या पद्धतीने राग व्यक्त करायचा?
नाही, आता मतदान आहे ना परवा.
करू ना.
हां हां,
<laughs> सरकारवर राग तर व्यक्त करू ना.
म्हणजे सरकारवर करणार तरी सगळे सारखेच.
आणि सरकार सरकार कुठलंही आलं तरी काय फरक पडतो मला सांगा ना तुम्ही.
बरोबर. हम्म.
कुणी येऊ, bjp, राष्ट्रवादी, आणखी कुणी काही येऊ, ते शेतकऱ्याला त्याचा काय फायदा होतो?
बरोबर. हम्म. हम्म. हा.
शेतकऱ्याला काय?
म्हणजे कुठलंही जरी सरकार आलं तरी सरकार मातीत, हा शेतकरी मग बरोबर.
शेतकरी मातीतच घालतात ते. शेतकरी मातीतच आहे, सरकारला काय नाही. ते त्यांच्या पोळी भाजून घेतात आणि शेतकरी मरतो इकडे.
हा बरोबर. पण तरी ह्या सरकारने चांगलं केलं ना हो, श्रीराम मंदिर उभं केलं.
श्रीराम मंदिर उभं केलं, चांगला उद्देश केला त्यांनी, चांगलं केलं, पण त्यांनी शेतकऱ्यांना काय फायदा झाला?
हा, म्हणजे श्रीराम मंदिराचा काय शेतकऱ्यांना काय नाही फायदा?
शेतकऱ्यांना काय फायदा झाला?
अहो, तीनशे सत्तर कलम हटवलं.
तीनशे सत्तर कलम हटवला, ठीक आहे ना.
हा हा,
मग आता त्याचा इकडे काय उपयोग काय त्याचा ते तीनशे सत्तर कलम चांगली गोष्ट आहे ती.
याचा काहीच नाही उपयोग. नाही, गोष्ट चांगलीच आहे ते, कारण आपण भा भारतीय नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांना अभिमान आहे.
हा हा.
पण तुम्ही म्हणताय त्याचा इकडे काय उपयोग?
शेतकऱ्याचे जे धोरणं आहेत ना, शेतकऱ्याच्या धोरणाविषयी सरकारने विचार केला पाहिजे, बाकी काही नाही.
हम्म. पण ते श्रीराम अं, आता श्रीरामाला घर मिळालं, श्रीरामाला स्वतःच, बाल रामलल्लाला, तो पावल ना शेतकऱ्यांवर सगळ्यांना, म्हणजे चांगले आता दर मिळतील.
श्रीराम मंदिराचा तुम्ही हा हा आनंदाची गोष्ट आहे. मग आता श्रीरामाच्या भर
आ, आणि मोदी विश्वगुरु आहेत साहेब.
श्रीरामाच्या भरोश्यावर शेती करायची का आता?
आता काय, पण आपले मोदी साहेब तर हे आहेत, विश्वगुरु आहेत, विश्वगुरु आहेत.
हा, मोदी साहेब विश्वगुरु आहेत, मग इथंच काय गुरुपणा दाखवता येत नाही त्यांना.
हा, अच्छा, असं म्हणता.
मोदी सरकार आहे, चाललंय आता सरकारी धोरणं त्यांच्या पद्धतीने राबवत आहेत ते.
हा, बरं. पण मला सांगा आता बघा, मी सुद्धा एक अं, साधाच माणूस होतो. दोन हजार चौदाला मी सुद्धा त्या मोदींच्या मागे लय चकाळलो होतो, लय भारी काहीतरी करेल असं मला वाटलं होतं.
हा. आम्ही सुद्धा चकळलेलो होतो ना, मोदी सुद्धा, मोदी काहीतरी करेल सगळ्या गोष्टी, पण जसं लोकांना अपेक्षित होतं त्या पद्धतीने नाही घडत ना.
हो का? हा हा. नाही, पण ते तर म्हणतायत आम्ही भरपूर काय केलं, विकास केला.
कोणता विकास केला त्यांनी?
अहो ते अं, हे काय ते श्रीराम मंदिर बांधलं त्यांनी, तीनशे सत्तर कलम हटवलं,
विकास श्रीराम मंदिर बा श्रीराम मंदिर बांधलं म्हणजे विकास झाला का?
तो विकास नाही होऊ शकत.
श्रीराम मंदिर बांधलं म्हणजे विकास झाला?
तीनशे सत्तर कलम हटवलं.
हा, तो ठीक आहे ना, आनंदाची बाब आहे.
हा हा पाकिस्तानला त्यांनी ते ब- बालाकोट हल्ला नाही का केला?
हे राष्ट्रीय धोरणे झाले, हे शेतकऱ्याचे धोरणं काय आहेत त्यांच्याकडे?
हा अच्छा.
हं? धार्मिक स्थळांचे त्यांनी जोपासना केली, जपलं.
हा हम्म हा
आपल्या सगळ्यांना अभिमान आहे त्या गोष्टीचा.
हा.
शेतकऱ्यांचा विचार कधी करायचा आहे?
मग मला काय म्हणायचं, तुम्ही म्हणताय की शेतकऱ्यांसाठी काय केलं नाही ह्यांनी आणि तुम्ही नाराज बी आहे.
हम्म. हम्म.
दुसऱ्या बाजूला श्रीराम मंदिर उभारलं, ठीक आहे, म्हणजे तुमचं म्हणणं ठीक आहे, ते चांगली गोष्ट आहे, पण त्यामुळे श्रीराम काय आपल्याला शेती हा पण अं,
आनंदाची गोष्ट आहे. धार्मिक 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 गोष्टीचा आणि या गोष्टीचा काही संबंध येत नाही ना असं आहे.
हा बर, मग तुम्हाला काय वाटतंय की दोन हजार चौदाला लोक एवढी खुश होती आणि आता नाराज आहेत, म्हणजे जसं तुम्ही म्हणताय की शेतकऱ्यांना सरकारी धोरणं म्हणजे घातकच आहेत, तर मग नाराजी म्हणजे कशा प्रकारची नाराजी आहे?
हम्म. हम्म. त्यांच्या काळामध्ये सर्वच गोष्टी त्यांनी माफ करून ठेवल्या ना साहेब.
अच्छा.
आता जनरली तुम्ही ऐकता न्यूज चॅनलला,
हो, ताई लय खुश असतील, सिलेंडर कमी केलं ना काहीतरी चारशे रुपयेवर आलं ना? का नाही?
साडे नऊशे रुपयाला सिलेंडर भेटतं साहेब आज. नऊशे साडे नऊशे रुपयाला,
साडे नऊशे? अच्छा, मला कोणीतरी अकराशे बोललो, किती हो?
नऊशे रुपये आता सध्या सिलेंडर भेटतंय.
अच्छा, किती आजी
एवढं मोठं कुटुंब चालायचं म्हटल्याच्या नंतर त्या सिलेंडरमध्ये काय परवडत आहे?
सिलेंडर किती रुपयाला आहे? अच्छा, बर ना.
सिलेंडर नऊशे रुपयाला आहे आता सध्या.
होय का?
आज नऊ दहा माणसं घरातले पोसायचे म्हणलं ते
आणि त्यांनी जी सिलेंडरला सबसिडी जाहीर केली होती,
हा, किती?
सिलेंडर किती?
सबसिडी सुरुवातीला जे देत होते चौदा नंतर सिलेंडरला, ती बंद झाली ना हो साहेब.
हा हो बरोबर, काँग्रेसच्या काळात थोडीफार मिळत होती.
हं? नाही नाही, काँग्रेसच्या काळानंतर सुद्धा यांनी ना सिलेंडरचे रेट वाढवले आणि सबसिडी देऊन त्यांनी कमी ते परत रिटर्न दिले आपल्याला.
बरोबर. बर.
ती जे सबसिडी देत होते ती सबसिडी सुद्धा बंद झाली ना साहेब.
हा,
जो सिलेंडर आपल्याला नऊशेला देऊन ते तीनशे रुपये सबसिडी देत होते, बसा ना,
म्हणजे मी बसतो जरा मांडी घालून. हा
नऊशेला सिलेंडर आहे तर सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी काय केलं, तीनशे रुपये आपल्याला सबसिडी दिली, म्हणजे ते तीनशे रुपये परत आपल्या खात्यावर जमा केले.
हा हा बरोबर. बर.
आज आहेत का ते तशी परिस्थिती आहे का? आज पूर्ण नऊशेच मोजावे लागतात आपल्याला.
बरोबर आहे.
तीनशे रुपये आपले येणार होते मागं, ते बंद झाले ना.
बरोबर.
मग कसे यांचे धोरणं शेतकऱ्याला धरून आहेत मला सांगा तुम्ही.
बरोबर. म्हणजे तुम्ही जे मगाशी बोलला की सरकार कुणाचं बी येऊ द्या पण शेतकरी मातीतच घाल आहे का नाही?
सरकार मातीतच जातं सरकार.
पण मला काय म्हणायचे, पण अं, कुणी जरी आलं तरी मातीतच घालणार, पण कमी मातीत घालणारा कोण आणि जास्त मातीत घालणारा कोण?
पहिली गोष्ट म्हणजे मातीत किती घालता येईल याचा कोण विचार करीत नाही सरकारमध्ये.
अच्छा, बर.
सरकारमध्ये त्यांना फक्त कसं पॉवरमध्ये राहता येईल त्याचाच विचार करतात लोक.
बरोबर.
आज सरकार आहे आहे महाराष्ट्रामध्ये, तिथं त्यांचं काय चाललंय खालच्या लोकांचं.
हा हा. पण त्यांनी ते साहेब अं, ते अंबानी अदानी ते एवढे मोठे मो- उद्योजक हे केले, त्याचा फायदा होईल ना शेतकऱ्यांना?
हम्म.
काही लोकांना मला सांगा, अंबानी आणि अडाणी यांचा आणि सरकारचा काय संबंध आहे, काहीला सांगता येईल का?
हा नाही नाही अहो ते त्याच्या पोराचं लग्न झालं ना, एक हजार कोटी खर्च केले, म्हणजे लग्न नाही सुपारी होते,
हे हे सर्वसामान्य लोकांना माहिती आहे की एक हजार कोटी रुपये खर्च केले यांनी.
पण नाही त्याचा शेतकऱ्यांना नाही काय फायदा का?
शेतकऱ्याला काय फायदा आहे त्यांचा?
अहो एवढे फॉरेनचे लोक आणलेले, खानावळे वगैरे घातलेले कांदे तुमच्याकडनं नेले असतील ना त्यांनी?
मग शेतकऱ्याला त्यांनी जिपा भरून तिथं जेवायला न्यायला पाहिजे होतं.
हो ना, पण नाही नेलं.
<laughs>
पण ते आता आपले काय ते devendra fadanvis प्रत्येक भाषणात बोलतायत की
अहो हे सगळे हे शेतकऱ्याला शेतकऱ्याला मूर्खात काढायची गोष्ट आहे.
पाच काय आपलं जगातलं.
या उद्धव ठाकरे साहेबांनी काय केलं,
अच्छा हम्म
कर्जमाफी जाहीर केली.
हो
अजूनपर्यंत ती कर्जमाफी पूर्ण झाली का मला सांगा? इलेक्शन आलेत परत.
बरं, पण त्यांचं सरकारच नाही राहिलं ना उद्धव ठाकरेंचं.
नाही मग त्यांचं होतं तेव्हा का नाही केली त्यांनी पूर्ण?
जाहीर केली होती ना आणि दिली ना, हा अर्ध्या लोकांना दिली होती त्यांनी, त्याच्या अगोदर सरकारच पळवलं यांनी.
जाहीर केली, अर्धी झाली कर्जमाफी आणि अर्धी राहिली, अर्धी राहिली. यांनी सरकार पळायला कर्जमाफी करायला असा किती पिरियड लागतो?
अहो पण मला काय म्हणायचं हे बघा, eknath shinde बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष घेऊन गेले हिंदुत्वाच्या रक्षणासाठी, मग त्याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा झाला ना,
हम्म हम्म काय फायदा झाला
हिंदुत्वाच्या रक्षणासाठी गेले ना तिकडे, म्हणजे ते सामान्यच सरकार आहे असं ते म्हणतात, गतिमान सरकार आहे म्हणतात.
हिंदुत्वाचा? नाही, गतिमान तर खूप आहेत, पण ते शेतकऱ्या शेतकऱ्यासाठी नाही, त्यांच्यासाठी गतिमान आहे ते.
कसल्यात गतिमान, कशा कशात गतिमान आहेत? अच्छा, म्हणजे काय काय गतिमान कामं करतात ते कंत्राटदार?
त्यांच्यासाठी गतिमान आहेत, स्वतःसाठी.
हा अच्छा हा हा अच्छा, म्हणजे गतिमान आहेत म्हणजे कशात, म्हणजे त्यांची कामं तुम्ही म्हणताय म्हणजे काय?
पुढारी पुढारी स्वतःसाठी गतिमान आहेत, शेतकऱ्यासाठी नाही. सत्तेत राहण्यासाठी, त्यांची पोटं भरण्यासाठी, बाकी काय
हा अच्छा, म्हणजे तुम्हाला म्हणायचे की उद्धव ठाकरेंनी जाहीर केली, अर्धी दिली, त्यांनी अर्धी म्हणजे त्यांची द्यायचीच इच्छा नव्हती का, म्हणजे तेच विचार हातबल होता तर?
नाही. त्यांची इच्छा नव्हती असं म्हणता येणार नाही.
हा
आणि राजकीय गोष्टी अशा घडल्यात की त्याच्यामध्ये कर्जमाफी राहून गेली आणि सगळ्या घडामोडी उलट्या झाल्या, त्यामुळं
हा हम्म बर, पण जर समजा ते सरकार कोसळलंच नसतं उद्धव ठाकरेंचं, तर तुम्हाला काय वाटतं ते उरलेली मिळाली असती?
नाही द्यावी लागली असते त्यांना.
म्हणजे जाहीर केलं होतं त्यामुळं,
हा, ते जाहीरच केलं होतं त्यामुळे पूर्णच करावं लागली असते ना.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की, म्हणजे म्हणणं म्हणण्यापेक्षा माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की उद्धव ठाकरेंचं सरकार गेलं त्यात ते चांगलं झालं की वाईट झालं, किंवा eknath shinde आले ते चांगलं झालं की वाईट झालं शेतकऱ्यांच्या दृष्टीने?
हम्म हम्म
शेतकरी म्हणून फक्त आपण बघू.
सरकार उद्धव ठाकरेचं गेलं काय आणि यांचं आलं काय?
हा हा
सरकारमध्ये कुणी असो त्यांनी धोरणं चांगले राबवलं, शेतकरी समाधानी राहणार.
हा हा नाही नाही, आपण त्या फक्त कर्जमाफीच्या अनुषंगाने बोलतोय.
कर्जमाफीचा विशेष एवढा काही फरक नाही होते.
हम्म हा
कर्जमाफी द्यायलाच पाहिजे शेतकऱ्याला, हा विषय नाही आहे शेतकऱ्यांचा.
हा भाव दिला पाहिजे,
शेतकऱ्यांना तुम्ही भाव द्या ना, भाव जर नाही दिला तर तुम्ही कर्जमाफी किती पंचवार्षिकला तुम्ही कर्जमाफी करू शकता का प्रत्येक?
नाही करू शकत,
शेतकरी कर्जमाफी केल्यानंतर सुखी होणार आहे का?
नाही होणार, त्याला उलट वाईट सवय लागेल कर्जमाफी करायचं.
तेच तुम्ही तुम्ही आता कर्जमाफी केली एकोणीसला शेतकरी परत तेवढंच कर्ज घेऊन बसलेला आहे.
हा बरोबर.
आता शेतकरी कर्ज भरत नाही, त्याला अपेक्षा लागली आता परत कर्जमाफी होऊ शकते.
हो का तर माफी.
काँग्रेसने जाहीरनामा कर्जमाफी करू, जाहिरातीच तर सोडलंय, शेतकऱ्याची कर्जमाफी करू.
अच्छा. हा. अच्छा,
लोक कशाला कर्ज भरतील मला सांगा तुम्ही?
पण ते काँग्रेसचं सरकार आलं तर ते करतील ना कर्जमाफी?
मग का लोकांनी काँग्रेसला मतदान करायचं?
पण सरकार तरी येईल का?
सरकारचं काय नाही सांगू शकत सरकार आता.
नाही नाही काँग्रेस त्याने मला काय म्हणायचंय की काँग्रेसने कर्जमाफीचे ह्याच्यात जाहीरनाम्यामध्ये लिहिलं तर मग लोकांना आशा लागून राहिली शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल, मग ते अशी मोठी ते काँग्रेसला मतदान करतील का?
हा, ते विधानसभेत सांगू शकतो आपण.
अच्छा अच्छा, म्हणजे आता लोकसभेचं आणि विधानसभेत वेगळं आहे.
लोकस लोकसभेला लोक विचार नाही करत त्या गोष्टीचा.
अच्छा
राज्यामध्ये काय सरकार करताय त्याच्या खूप त्याला खूप महत्व आहे ना.
अच्छा.
केंद्रात काय घडतंय हे लोक याचा जास्त विचार नाही करत ना.
हम्म. बर, तर तुमच्या मतदारसंघात कोण उमेदवार उभे आहेत इथं?
आमच्या लोक इथं शिर्डी मतदारसंघामध्ये वाकचौरे साहेब आहेत.
हा. अच्छा, ते कुठल्या पक्षाकडनं?
वाकचौरे साहेब उद्धव ठाकरे साहेबांकडे आणि शिंदे साहेबाकडून आपले लोखंडे साहेब जुने खासदार.
अच्छा, लोखंडे, जुने जुनेच खासदार तुमचे. बर, मग आता ह्यावेळी कोणाचं पारडं जड वाटतंय?
संतुलित वाटतंय.
दोन्ही बी.
हम्म.
बर, ते आता ते मुंबई आणि महाराष्ट्रात जे सगळीकडे बोंबाबोंब सुरू आहे, काय ते खोके बहादर गद्दार वगैरे तसलं वातावरण काही इथं आहे का?
हम्म. नाही, ते सर्व ठिकाणी आहे ना वातावरण, ते सर्व ठिकाणी वातावरण आहे खोक्याची.
इकडे बी चर्चा होते? अच्छा,
<laughs>
म्हणजे मग हे ह्या खासदाराला बी खोके बहादर म्हणतात का लोक?
या खासदाराला खोके बहादर नाही म्हणले अजून कोणी.
मग माग माग गुपचूप म्हणत असतील माघारी, तोंडावर कशाला कोण काय बोलतंय, माघारी बोलणार किंवा आमच्यासारखा बाहेरचा मतदारसंघातला तो बोलेल.
सध्या जे काही फुटून गेले शिंदेकडचे त्यांच्या बाबतीत खोक्याचा विषय येतोय, खासदाराचा काही विषय नव्हता.
हा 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 ते आमदार गेले खोके घेऊन.
आमदार गेले पण म्हणून तो खोक्याचा विषय आला, खासदाराचा काही विषय नव्हता तिथे.
अच्छा, बरोबर. मग ते उद्धव ठाकरेंना जे काय अर्ध्यात त्यांचं सरकार पडलं तर त्याविषयी आपल्या ह्या सामान्य लोकांना काय वाटतं का?
हम्म.
म्हणजे आता ह्या इलेक्शनच्या दौरा आहेत, मला वाटतं आज इकडे त्यांची सभा आहे ना हो उद्धव ठाकरेंची?
नाही, उद्धव ठाकरेंची सभा नाही सांगता येणार कधी आहे.
हा आज आहे, आज आहे कोपरगावला वाटतं.
हा असेल, नाही सांगता येणार.
हा तर जे काय असं तर आपण पारावर गप्पा मारत बसतो तंबाखू मळत वगैरे, तर तिथं लोक काय म्हणत असतील ना की याच्या आईला ह्यातला कुठला खासदार चांगला, म्हणजे लोकांचं, तुमचं नाही मी म्हणणं म्हणून लोकांचं पारावरच्या गप्पात गावात वगैरे, तर काय सूर आहे लोकांचा एकूणच?
हम्म, हम्म. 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 आमच्या परिसरात
हा
कसं आहे, लोक काही बोलत नसतात, वेळेला लोक मतदान करतात.
हो ना, कसं ते बरोबर ज्याचा बँड वाजवायचं ते वाजवणार
हा, ज्याचा बँड वाजायचा ते वाजून टाकतात लोक.
त्यांच्या डोक्यात बरोबर.
<laughs>
मग हे जे आता मला सांगा, हे सगळे पक्षवाले बेंबीच्या देठापासून इतकं सांगत असतात, पण ते लोक खरंच एवढी येडी राहिलेत का हो मतदार?
साहेब पूर्वी काय
म्हणजे हे एवढं समजून सांगत असतात.
ऐक, मी मी तेच सांगतो तुम्हाला.
हम्म
पूर्वी अं, जुने लोक जे असायचे, कुटुंब प्रमुख आपण जे म्हणतो, ते कुटुंब प्रमुख मतदान करायच्या वेळेला कुटुंबातील सगळ्यांना सांगत असायचे का आपण कोणाला मतदान करायचं, आणि त्या कुटुंब प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे घरातलं मतदान सर्व त्या जो कुटुंब प्रमुख सांगेल त्याच व्यक्तीला मतदान व्हायचं.
हं. हा हो हा हा बरोबर. हा बरोबर.
आज तशी परिस्थिती नाही आहे.
बरोबर.
आज आज
बायक माझी बायको ऐकत नाही, सगळं ऐकते, पण मतदानाच्या वेळी ती तिच्याच मनाने येऊन करते.
आज एकाच घरात तीन पक्षाला मतदान पडू शकतं.
होय ना, कुणी सांगतच नाही.
त्यामुळं असं काही नाही का असं काही नाही का तू यालाच मतदान कर त्यालाच मतदान कर असं कोणी काही सांगू शकत नाही.
हा हम्म. तुम्ही सांगितलं मतांचं, पण आता तर अलीकडे असं झालं की घराघरात कार्यकर्ते बी तीन एका एका पक्षाचे तीन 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 पक्षाचे एका एका घरात कार्यकर्ते आहेत. असं तुमच्याकडे आहेत का?
हो, सर्व ठिकाणी आहे साहेब, कुठं कमी आहे.
मग भांडतात का ते एकमेकांशी?
भांडल्याशिवाय तर ते होत नाही ना सर.
म्हणजे घर फोडायचाच कार्यक्रम आहे म्हणजे.
घरा फोडायचं वरून खाली सुरू आहे, वरचंच चालू आहे खाली, फक्त खालचं प्रमाण जास्त आहे.
अच्छा, म्हणजे वर जे अजित पवार शरद पवारांचे घर घर फुटलेत ते इकडे बी तसंच आहे सगळं.
ते संध्याकाळी ते संध्या ते संध्याकाळी एका ताटात जेवतात, तिथं खालचे लोक मरतात एकमेकाला हाणून मारून.
अच्छा, म्हणजे अजित पवार शरद पवार तुम्हाला म्हणायचं संध्याकाळी एका ताटात जेवतात आणि इलेक्शन झालं की उद्या एक कुणी निवडून आलं तर त्यांचे घरातच येणार आहे खासदार, उद्या एक व्हायला बसलेत.
नाही कोणी असो. आता लोकसभेला समजा bjp ला जर फुल मॅजॉरिटी नाही मिळाली
हा हम्म.
तर कोण सांगू शकतं ते कोणाचा आधार घेतील?
शरद पवारांचंच घेतील पण पण ते चाचपणी करतील ना, पवारांचा नाही पण कुणाचा बी घेतील, आपल्याला काय हे.
नाही, आपण नाही सांगू शकत ना. आप पुढाऱ्यांना काय, सरकार स्थापन करताना कोणाची आपल्याला गरज आहे.
आणि शरद पवारांनी आधार दिलाच होता ना हो विधानसभेत, devendra fadanvis मुख्यमंत्री झाले त्यावेळी, तसं आता बी होऊ शकतं ना.
हम्म.
आता मला एक सांगा की हे जे आपकी बार चारसो पार जी घोषणा आहे, तुम्ही तर म्हणताय दोन हजार चौदाला तुम्ही म्हणजे माझ्यासारखेच तुम्ही मोदींवर खुश होता सगळे, हो आम्ही बी होतो.
त्यांच्या लेवल. हम्म. हम्म. मोदी फॅन होते सर्व.
तर आता तर त्या चारशे पारची घोषणा देत आहेत, तुम्हाला वाटतंय चारशे पार होईल?
हा. नाही, चारशे पार नाही होणार.
किती होईल ते यावेळेत असं तरी वाटतंय का तुम्हाला?
या वेळेला सरकार येईल नाही येईल असा विषय नाही आहे, पण त्यांनी जे सांगितलं चारशे पार ते शक्य नाही आहे.
हम्म हम्म हम्म
किती प्रयत्न केले ते काही घडणार नाही, कारण लोकांचा मूड सुरुवातीला चौदामध्ये जसा होता तसा नाही आहे आता, किमान महाराष्ट्रात तरी नाही.
अच्छा. हम्म हम्म अच्छा अच्छा ओके. महाराष्ट्रात काय मूड आहे?
महाराष्ट्रात अं, स- काही सांगू शकत नाही आता सध्या.
अच्छा,
सध्या उद्धव साहेबामागे सहानुभूती आहे लोकांची,
होय का? खरं?
सर्व ठिकाणी आहे. आम्ही फिरतोय ना, लोकांना जर बोललो तर उद्धव साहेबांची आहे सहानुभूती.
बर. म्हणजे म्हणजे का कशामुळे? म्हणजे तो मुख्यमंत्री म्हणून चांगला वाटतोय की त्यांचं सरकार पडलं म्हणून लोकांमध्ये वाईट भावना आहे, किंवा त्यांना पुरेसा कोरोना काळात त्यांनी चांगलं काम केलं होतं किंवा वाईट केलं होतं, काय म्हणजे कशामुळे सहानुभूती आहे वाटते?
नाही, आता सरकार स्थापन केलं होतं त्यांनी, नंतर हे चाळीस लोक गेले आणि जो गद्दारीचा टॅग लागला यांना चाळीस जणांवर, त्यामुळे ठाकरे साहेबांचे सहानुभूती तयार झाली त्यांना आणि त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो ना.
हम्म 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 चाळीस जणांवर हा हम्म हम्म अच्छा अच्छा. हे
विशेष म्हणजे त्यांनी त्यांचा पक्ष पण बळकावला, <laughs>
हा पक्षही घेऊन गेले ते.
पक्ष घेऊन गेले.
पण मला सांगा, मग बाळासाहेब ठाकरेंचा खरा पक्ष कुठला? तुम्हाला कुठला वाटतोय?
जो बाळासाहेब ठाकरे प्रमाणे पक्ष चालवेल तोच त्यांचा खरा वारसदार आहे.
हा
सध्या सध्या त्या परिस्थितीत तसा पक्ष चालवणारा माणूसच नाही आहे महाराष्ट्रात.
अच्छा, म्हणजे अच्छा, मग बाळासाहेबांचा वारसा म्हणजे बाळासाहेबांनी स्थापन केलेला पक्ष eknath shinde घेऊन गेले.
हम्म
त्यांना निवडणूक आयोगाने, त्यानंतर न्यायालयानं, विधानसभा अध्यक्षांनी देऊन टाकला पक्ष, धनुष्यबाण बी देऊन टाकला.
हम्म हम्म हम्म
हे सगळं बाळासाहेबांचं सगळं त्यांना मिळालं एकनाथ शिंदेना.
हम्म
तर eknath shinde असा एकदम बाळासाहेब ठाकरेंसारखा करारी बाणा वाटतो का एकनाथ शिंदेचा?
अहो नाही हो, eknath shinde तर
नाही, मग ते तर म्हणतायत आम्ही बाळासाहेबांचे वैचारिक वारसदार आहोत,
वैचारिक वारसदार आहे, यांना कशाला काय महाराष्ट्रात यांचा पावर दिसला पाहिजे ना तसा.
पण त्यांचा पावर नाही दिसत.
काय पावर दिसतो सांगा ना तुम्ही यांचे कडक.
आता मोदी मोदी तर म्हणतायत उद्धव ठाकरेंची shivsena आहे, ती नकली shivsena आहे. यातली नकली कुठली
आता हे राजकीय गणित आपल्याला काय विचार करून उपयोग आहे त्याचा, मला सांगा बरं.
ते जाऊ द्या, पण तुम्हाला काय वाटतं नकली खरी shivsena म्हणजे तुम्ही?
नक नाही नाही आता तुम्ही मला सांगा, आपण सर्वसामान्य शेतकरी माणसं आहे आणि इतके इतक्या मोठ्या लोक इतक्या वरच्या लेवलला आपण त्यांचा विचार करायचा आहे, खरं खोटं करायचं त्यांचं, आपण त्यांचं खरं खोटं करण्यात ते आपल्या इथं खालच्या लेवलला आपला विचार करतात का?
हम्म बरोबर, मी बी शेतकरी आहे, आता मुंबईत पत्रकार. हम्म हम्म
पहिल्या मी तुम्हाला जे बोललो शेतकऱ्यांच्या धोरणाविषयी, तसं ते खालच्या लोकांचा विचार करतात का?
हा
जसं आपण सर्वसामान्य माणूस ते आता मुंबईत त्यांचं सरकार असं झालं, त्यां ही खरी सेना ती खरी सेना, हा विषय त्यांचा आहे, आपला नाही.
हम्म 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 हो
आपल्याला काय पाहिजे, सरकार कोणताही असू द्या, खाली कामं पाहिजेत लोकांना.
हा हा बरोबर. तुम्ही बाळासाहेब ठाकरेंची भाषणं म्हणजे तुम्ही फॅन होता का?
सरकार
म्हणजे भाषण वगैरे माझ्या बाळासाहेबांची हो ना?
नाही, ठाकरे साहेबांचे सर्वच फॅन आहेत ना बाळासाहेबांचे, असं काही नाही.
हा, मग हे जे चाळीस जण गेले ज्याला गद्दार म्हणतात लोक, ते चाळीस जण बाळासाहेबांची खरोखर वैचारिक किंवा वारसदार किंवा अनुयायी वाटतायत का?
हम्म. असं नाही म्हणता येणार त्यांना.
हा हम्म
वैचारिक वारसदार म्हणणं चुकीचं होईल.
हम्म अच्छा, तुमचा आमदार पण प्रामाणिक राहिले इथले गडाख.
प्रामाणिक राहिले म्हणून तर त्यांचं नाव खराब नाही झालं ना.
होय ना?
हे
नाव नाही खराब झालं ना त्यांचं?
कसं नाव खराब आहे मला सांगा ना तुम्ही.
म्हणजे सहानुभूती आहे त्यांना, म्हणजे त्यांनाही मंत्रिपद मिळालं असतं, मंत्रिपदावर माणूस होता बघा तो.
भेटलं असतं ना मंत्रिपद, मंत्रिपद भेटलं असतं, पण त्यांना मग जसं त्यांचा चाळीस लोकांना टॅग लागला तसं तसं यांना पण टॅग लागला असता.
हा म्हणजे बघा शंकरराव गडाखांना ना.
हा गडाख साहेबांना.
बर, पण पण ते तिकडं न गेल्यामुळे त्यांचं नुकसान बी झालं ना, मंत्रिपद नाही मिळालं.
नाही, राजकीय गोष्टी आहेत, याला काय आपण करू शकत नाही ना, ते त्यांचे धोरणं त्यांना माहिती आहे. आपण एवढ्या वरच्या लेवलला काय विचार करू शकतो.
यशवंतराव गडाख इथं आमदार म्हणून कसे आहेत, तुम्हाला कसे वाटतात?
नाही, चांगले आहेत.
अच्छा,
शंकरराव गडाख.
अच्छा, ते तर म्हणजे शिवसेनेचं चांगलं, म्हणजे त्यांच्यामुळं वातावरण चांगलं होईल म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं.
नाही, शिवसेनेच नाही आहे ना, चांगलं आहे त्यांचं.
अच्छा, तर एकूणच तुमचं म्हणणं जे मगाशी तुम्ही बोलला की उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे.
तुम्ही ठीक आहे, तुम्ही जे काही राजकीय गोष्टी विचारल्यात त्याबद्दल काही हरकत नाही, पण मूळ मुद्दा हा आहे शेतकऱ्यांचा.
हम्म. हा कांदा, हा बरोबर, इकडे येऊया. ते जाऊ द्या, ते शेती, शेतीवर मला आणखी सांगा जरा, काय शेतीचे शेतकऱ्याची प्रगती होण्यासाठी साहेब काय व्हायला पाहिजे, सरकारने काय केलं पाहिजे, कृषी विद्यापीठाने काय केलं पाहिजे, अं, शेतकरी चळवळीतल्या लोकांनी काय केलं पाहिजे, कुणाचं चुकतं?
कांदा नाही, शेती हा महत्वाचा विषय आहे. तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे
हे खराब कांदा टाकून द्यायचा का? हा,
हा खराब कांदा आहे, हा टाकून द्या. नाही हो बिलकुल, तुम्ही शेती का नाही करू शकत?
अरे मी शेती करू शकतो की साहेब? हा, येऊ का मी इकडं? मला चा एक दोन चार गुंठ शेती द्या ना, मी मुंबईला घेऊन जातो. होय आजी,
दोन चार गुंठ्यामध्ये होईल का तुमची शेती?
होय. काय थोडीशी आपल्या घरात माझ्या खिडकीत मी शेती करतो,
<laughs>
उचलून न्यायची,
मिरची आणि ह्या
उचलून न्यायची शेती करायला.
मग उचलून नेतो ना. हा, तर मग शेती, तुमचं म्हणणं आहे की शेतीची धोरणं सरकारने व्यवस्थित आखली पाहिजे.
हो,
तर शेतीची धोरणं आखण्यासाठी काय काय केलं पाहिजे?
पहिले म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला किंमत त्यांनी ठरवून दिली पाहिजे.
हम्म. हो,
प्रत्येक मालाची जी आधारभूत किंमत आहे ती त्यांनी ठरवून दिली म्हणजे शेतकऱ्याला पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी मागायची वेळ येणार नाही सरकारकडे.
बरोबर बरोबर.
तुम्ही कर्जमाफी द्या किंवा अजून काही करा.
हम्म हम्म
आता खताचे भाव जे आहेत ते संतुलित ठेवले असते ते शेतकऱ्याचा उत्पादन खर्च वाढला नसता.
हम्म हम्म बरोबर. काय खताचे दर काय आहे तो आता?
आता काय झालंय, आता खताचे दर कमीत कमी पंधराशे रुपयाला गोणी भेटते कुठली पण.
पंधराशे. अच्छा, म्हणजे कांद्यापेक्षा दर जास्त झाला की त्याचा. हा, अहो तुम्ही शेतकरी गप कसं काय बसताय?
कांद्यापेक्षा दर जास्त झाला.
आम तिकडं मुंबईत लोक लगेच आंदोलनाला पेटतात, आता तिथं बी घाबरायला लागले, त्यांना बी वाटतं आम्हाला मागे ईडी लागेल.
मग तिथं तिथं तर सगळं अडतंय. संघटनेतले लोक सुद्धा आहेत ना, फार काय असं विशेष काम करत नाहीत.
हा, अच्छा.
शेतकऱ्याचे धोरणं जे आहेत
हम्म हम्म हम्म
ते आता संघटनेतल्या लोकांनी पण पुढाकार घेतला पाहिजे ना.
बरोबर
सर्व काही शेतकरीच उठून त्यांच्याकडे काही मागत बसणार आहे का, मला सांगा ना तुम्ही.
बरोबर आहे. तर थांबा वहिनी, अहो आम्ही इथं देश हिताचं बोलतोय, शेतकरी हिताचे आमचे बोल.
शेतकरी संघटनेचे जे लोक आहेत, देश हिताचंच बोला, फक्त राजकीय बोलू नका.
हा, नाही नाही, जाऊ द्या, बरोबर द्या.
<laughs>
अहो सगळेच पॉलिटिशियन एकाच माळ्याचे म्हणे, आपण आपलं हे बोलू.
हा, तेच चाललंय.
हा, तर
पॉलिटिशियन हा विषय आहे ना किचकट झालेला आणि आता ते घृणास्पद लोकांना आहे ना, राजकीय लोकांचा तिरस्कार झालाय खरं सांगायचं म्हणजे.
हम्म आणि घृणास्पद, लोकांना घाण वाटत असेल गटारात दगड टाकलं. हो ना,
लोकांना मानसिकता नाही राहिली राजकीय लोकांवर बोलण्याची सुद्धा मानसिकता नाही.
हे बघ खराब आहे, नासलाय. हा हा,
राजकीय लोकांवर बोलण्याची सुद्धा आहे ना लोकांना इच्छा नाही राहिली.
इच्छाच नाही, मग त्याच्यामुळे मतदान बी कमी होत आहे का हो?
कारण टक्केवारी घसरणार ना.
त्याच्यामुळे.
आता आज इथं मतदान आहे समजा आपल्याकडे, इथला जो गावाकडचा माणूस मुंबईमध्ये तो कशाला येईल गावाकडे?
हम्म हम्म हो,
मतदान करायला?
बरोबर आहे, ते म्हणा मरू दे तिकडे, आपला अमूल्य मेळ हे कुणाला मतदान केलं तरी सगळे सारखेच, एकाच माळ्याचे म्हणे.
मरू दे तिकडे. हा, सगळे सारखेच आहेत.
हम्म. बर.
इथं ती तीन वेळा कर्जमाफी झाली तरी आज तेवढंच कर्ज आहे शेतकऱ्यावर.
हम्म. हम्म. हा. हम्म.
काय त्यांचे धोरण आहे काय नाही.
आणि हे कर्ज वाढण्याला कारण काय तर शेतकऱ्याचं हित कोणी बघत नाही.
शेतकऱ्या शेतकऱ्याचा मालाला भाव भेटला, शेतकरी कसा कर्ज बाजारी होईल हो सर?
हम्म. हम्म. शरद पवारांविषयी काय वाटतं? ते कृषी मंत्री होते, त्यांचा काळ दहा वर्षाचा कसा वाटतोय? म्हणजे खरं म्हणजे काय शेतकऱ्यांच्या दृष्टीने ते कितपत हे होते वाटत होते काय, म्हणजे योग्य किंवा अयोग्य का ते बी तसेच?
दोन हजार चौदाला ज्या वेळेला सरकार बदललं
हा,
त्यावेळेस काँग्रेसमधल्या भ्रष्टाचाराला कंटाळून सरकार बदललं, आंदोलन झालं, लोकांना वाटलं आता bjp चांगलं काम करील म्हणून हे शरद पवार असो, सोनिया गांधी असो, हे सगळे हे सगळे बाजूला सोडले लोकांनी.
बदललं, बरोबर. आंदोलन झालं दिल्लीत. हा, हो, आजचे दिन येतील, आजचे दिन येतील. हा, बरोबर.
आता पुन्हा इथं पण वेगळंच दिसायला लागलं, लोकांनी जायचं कुठं
हा, म्हणजे त्यांना कंटाळे म्हणून ह्यांना दिलं, हे त्याच्यापेक्षा दोन पावलं पुढे टाकले असंच म्हणायचं ना?
आणि यांनी तेच चालू केले, मग लोकांनी जायचं कुठं आता मला सांगा ना तुम्ही.
बरोबर.
आता शरद पवार विषयी तुम्ही बोलताय, आधी सरकार त्यांचंच होतं ना, मग त्यांना कंटाळूनच लोक यांच्याकडे आले होते ना, मग आता परत लोकांनी बदल
हम्म. हो, बरोबर. नाही नाही, फक्त बरोबर आहे, ते बी तसंच होतं, पण मी फक्त कृषीच्या अनुषंगाने म्हणतो की शेत शरद पवार राजकारणी वगैरे म्हणून तो वेगळा मुद्दा, म्हणजे त्याच्यावर बोला तुम्हाला बोलायचं असेल तर, पण कृषी शेतकऱ्यांच्या दृष्टीने शरद पवार कसे होते?
हम्म राजकारण शेतकऱ्यांच्या दृष्टीने तसं पाहिलं तर सरकारमध्ये फारसा कोणी काय ॲक्टिव्ह वाटत नाही, तुम्हाला सांगतो.
हम्म. अच्छा.
बऱ्यापैकी समजा होऊ शकतं, याने थोडंसं व्यवस्थित केलं आहे, त्याच्यापेक्षा हा बरा आहे एवढं होऊ शकतं.
हम्म. हम्म. अच्छा.
पण खास शेतकऱ्यांच्या दृष्टीने जो सरकार विचार करायला पाहिजे, कृषी मंत्री कोणीही असो, मध्यंतरीच्या काळात कधी राधाकृष्ण विखे पाटील होते, शरद पवार साहेब होते, बरेच, आणि बहुतेक पदं आपल्याच राज्यामधल्या लोकांना मिळालेत ना, आपल्याच जिल्ह्या जिल्ह्यामधल्या लोकांनाच आहेत ना कृषी मंत्री, महसूल मंत्री हे पदं
हम्म. हा. होय. हा. राधाकृष्ण विखे. हो हो, बरोबर आहे, नगरमधले.
नगरमधले.
हम्म. हम्म.
आता काय करू शकतो आपण, सरकारचे धोरणं जर सरकार बदल.
राधाकृष्ण विखे पाटील कसं माणूस आहे हो, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं? शेतकऱ्यांच्या दृष्टीने, इथल्या लोकांच्या दृष्टीने कसं आहे? लोक खुश आहेत का? आता तुम्ही शंकरराव गडाख बोलले, फार चांगला माणूस आहे, मग राधाकृष्ण विखे पाटील कसे आहेत?
हम्म राधा राधाकृष्ण विखे पाटील आपल्या मतदारसंघात येत नाही ना साहेब,
नाही नाही, पण जिल्ह्यात वर्चस्व आहे ना, राज्यातले पद आहेत ना त्यांच्याकडे.
जिल्ह्यात जिल्ह्यात नाव आहे त्यांचं, बाळासाहेब विखे पाटलापासून आहे आणि त्यांचं चालू आहे, व्यवस्थित करतात त्यांच्या पद्धतीने चालू आहे ते.
हम्म. हा. अच्छा. बर.
दक्षिणमध्ये येतात ना ते.
हो.
अच्छा.
आता तिथल्या लोकांचं जे क- मानसिकता आहे त्यांच्याविषयी काय आहे त्याच्यावर सर्व गोष्टी आपण आज ते तिकडच्या भागातल्या लोकांचं राज पुढाऱ्यांचं आज आपण इथं काय सांगू शकत नाही.
हं. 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 बरोबर.
त्या लोकांना त्यांच्या मतदारसंघामधल्या लोकांचं काय मत आहे त्यावर सगळ्या गोष्टी.
हो, ते आपल्याला सांगता. हम्म. थोडक्यात काय की तुम्ही जे सांगताय की बाबा शेतकरी कोणी आला तरी शेतकरी मातीतच जातोय, त्यामुळे लोकांना ज- राजकीय लोकांदृष्टी लोकांविषयी घृणा निर्माण झालेली आहे.
हम्म. हो, लोकांची मानसिकता
हा हा.
साहजिकच आहे.
पण त्यातल्या त्यात उद्धव ठाकरेंच्या बाजूने थोडी सहानुभूती असं तुम्हाला म्हणायचे की कारण त्या बिचाऱ्याला त्याचा पक्ष चोरून नेला, स- सरकारच पाडलं, सरकारच दिलं पाडून.
हो, पक्षाचा पक्ष सर, सरकार पाडलंय.
बरं चाललं होतं नाही का ते, काय आपलं चांगलं नाही पण आपलं बरं होतं, ह्याच्यापेक्षा तरी बरं होतं एकनाथ शिंदेपेक्षा, असं आहे का नाही?
यांनी सर्व
असंच ना ते
यांनी सगळे एकमेकांचे जिरवायचं काम चालवलंय, त्याच्यामध्ये शेतकऱ्याची जिरती कोणी विचार केला का यांचा?
हा बरोबर.
अ?
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.